नमस्कार, Maya Jadhav Kitchenमध्ये सर्व खवय्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत उपवास स्पेशल sabudana vada आणि त्यासोबतच उपवासाची स्पेशल खोबऱ्याची चटणी. या shabu वड्यांसाठी एक वाटी shabu रात्रभर भिजत घातला होता, 2 उकडलेले बटाटे, एक छोटी वाटी शेंगदाण्याचं कूट, 1 चमचा साखर, अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर ही रंगासाठी घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा मिरची आणि आल्याचा ठेचा, थोडीशी कोथिंबीर. तुम्ही कोथिंबीर खात नसला तर नाही वापरली तरी चालेल, अर्ध्या लिंबूचा रस आणि चवीनुसार उपवासाचं काळं मीठ घेतलेलं आहे. परातीमध्ये आपण शाबूचे वडे करण्यासाठी घेणार आहोत shabu आणि त्यामध्येच हे उकडलेले बटाटे घालून एकजीव करायचं. shabu आणि बटाटा मिक्स करून नाही घेतला तर वडे चांगले होणार नाहीत, कारण जर shabu त्यातील फुटला नाही तर मग शाबूचे वडे तेलामध्ये घातल्यानंतर फुटू शकतात. त्यामुळे हे जरा स्मॅश चांगलं करून घ्यायचं. 4 ते 5 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं ह्याला. हे बाकीचं साहित्य घालून नंतर आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. तर यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट घेतलं होतं ते घालायचं, साखर, हे लाल तिखट, जिरे, कोथिंबीर, लिंबूचा रस पिळून घ्यायचा. लिंबूच्या रसाने टेस्ट खूप छान येते. मिरची आणि आल्याचा ठेचा करून घेतला होता तो घालायचा. तुमच्या चवीनुसार हे उपवासाचं मीठ, उपवासाचं जर मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठही वापरू शकता. आणि हे सगळं आता एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला जर तिखटाचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही अजूनही जास्त मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता. आलंही खात नसला तर नाही घातलं तरीही चालेल. शाबूपेक्षा बटाट्याचं प्रमाण कमी वापरायचं, नाहीतर मग वडे असे कुरकुरीत होणार नाहीत. क्रिस्पी होण्यासाठी शाबूचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आणि बटाट्याचं त्यापेक्षा कमी ठेवायचं.
बटाट्याचं प्रमाण जर या वड्यांमध्ये जास्त झालं तर तेल जास्त पितात वडे, त्यामुळं शाबूचं प्रमाण जास्त ठेवा, बटाट्याचं प्रमाण थोडं कमी ठेवा किंवा समान घेतलं तरीही चालेल, पण शाबूपेक्षा बटाट्याचं प्रमाण जास्त ठेवू नका. वडे करण्यासाठी आधी थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि एक छोटा गोळा घेऊन याला असा गोल गोल आकार देत हातावरती चपटं करायचं. जास्त मोठा आकार करायचा नाही, मोठा वडा केला तर आतून कच्चा राहण्याची शक्यता असते. या आकाराची वडे मी बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व वडे करून घ्यायचे. लोखंडी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता वडे सोडूया. वडे टाकल्या टाकल्या लगेच पलटवायचे नाहीत, ते मोडण्याची शक्यता असते. एक 2 मिनिटं असेच ठेवायचे आणि नंतर पलटून घ्यायचे. कमी किंवा जास्त आचेवरती न तळता मीडियम गॅस ठेवा आणि मगच तळून घ्यायचं. हे वडे तळून झालेले आहेत, काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने राहिलेले वडे मी करून घेणार आहे. shabu वडे करून झालेले आहेत. आता आपण करणार आहोत उपवास स्पेशल ओल्या नारळाची चटणी. या चटणीसाठी एक वाटी ओल्या नारळाचे तुकडे करून घेतलेले आहेत, एक वाटी साखर, एक मिरची, चवीनुसार काळं मीठ, हे उपवासाचं मीठ आहे, एक चमचा तूप, पाव चमचा जिरे आणि एक वेलदोडा घेतलेला आहे.
हे सर्व मिक्सरच्या भांड्यात घालून याची आपण चटणी वाटून घेणार आहोत. यामध्ये थोडंसंच पाणी घालूया आणि नंतर हवं असेल तसं वाढवून घेऊया. या तडका पॅनमध्ये आपण या चटणीसाठी तडका करणार आहोत. एक चमचा तूप, हे तूप कडलं की यामध्ये जिरे घालायचे. गॅस बंद करायचा आणि या चटणीमध्ये हे घालायचं. मिरच्यांचं प्रमाण तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही अजूनही मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता. उपवास स्पेशल sabudana vada आणि खोबऱ्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.